नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी अल्ताफ हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, ग्रामीण भागात काय घडते आणि शहरात काय घडते तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. धाराशिव जिल्ह्यातलं एक नंबर चॅनल आहे आमचं. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलची व्ह्युअर्स 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मी आता धाराशिव शहरामध्ये आता पोहोचलेलो आहे. जिल्हाधिकारी कार्यालय समोर आता इथं आहे मी आणि इथं काही शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की त्यांनी निवेदन कशामुळे दिलेलं आहे काय. चला थेट. काय नाव तुमचं?
नेताजी कोठे. मी राहणार नळवाडी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव. येणेगूर येथील सबस्टेशनसाठी मी स्वतः 2021पासून निवेदन देत आहे. पण 2024मध्ये निवेदन दिलं, 2025मध्ये निवेदन दिलं. 25मध्ये मी उपोषण होतं माझं फेब्रुवारी 8ला, ते स्थगित केलं मला लेखी देऊन. पुन्हा मी परत ती त्याच्यासाठी पाठपुरावा केला, ट्रान्सफॉर्म आला. त्याच्यानंतर मी 18 ऑगस्टला निवेदन दिलं, 17 सप्टेंबरला मी आत्मदहनाचा इशारा दिला. तरी त्यांनी मला लेखी दिलं की असं तुम्ही उपोषण माघार घ्या, आम्ही 25/10/2025पर्यंत तुमचं काम चालू करू. आतापर्यंत त्यांनी कुठलंच काम करत नाही. मी कंटिन्यू पूर्व अधिकाऱ्याशी, कंपनीशी 100 फोन आहेत माझे. लातूरचे अधीक्षक अभियंता, इथले एसी साहेब, आमचं लोहायला तुळजापूरच्या ऑफिसला बोललं, सर्वांशी माझा संबंध चालू आहे. तरी मला शेवटी आत्मदहन त्यावेळेस कॅन्सल, मला आता आत्मदहन शेवटी पाहिजे आले का तर 8 घंट्यात 2 ताससुद्धा लाईट चालली. आमच्या सबस्टेशनला तुम्ही यावं आणि तिथं शूटिंग करावं, किती वेळात किती वेळात ट्रान्सफॉर्म बंद पडतोय, असा तो ऑपरेटर जागवून गेला मरणाची आज परिस्थिती. रात्री त्या ऑपरेटरला मारण्यासाठी शेतकरी धावून चाललेत. ऑपरेटर का करू शकत नाही, वरूनच कंपनी काम करत नाही. तर ती कंपनीवाले सुद्धा आता मला फोन केली की मी 8 दिवसात काम करतो. कलेक्टर साहेबाला सुद्धा त्यांनी फोनवर बोलले. आणि आता आपले अधीक्षक अभियंता लातूरचे 3 डिव्हिजनचे मेन असलेले त्यांनी आता इथं आहेत, त्यांना निवेदन द्यायला मला बोलवलं, मी चालू आहे आता त्यांच्याकडे.
तुम्ही उपोषणाला कधी बसला होता?
मी पण 8 फेब्रुवारीला बसलो होतो. एक दिवसात मला लेखी दिली आणि उठवलं त्यांनी.
लेखी काय म्हणून दिलेले तुम्हाला?
मी 1 महिना तुमचं काम करतो, 2 महिन्यात काम करतो म्हणून दिले. 2 महिन्याच्या नंतर काय झाले, पुन्हा म्हणले आज करू उद्या करू, कट्टा बांधणे ही करणे, काम चालू संतगतीने केले, फाउंडेशन केले, ट्रान्सफॉर्म काय आला तयार. मग पुन्हा आत्मदहनाचा इशारा जे ह्याच्या ऑगस्टमध्ये दिला मी. तर ती ऑगस्टमध्ये दिल्यानंतर मी आत्मदहन 17 सप्टेंबरला ठेवलं होतं. मला 12 सप्टेंबरला येऊन लेखी घेतली माझ्याकडून, 1 महिन्यात मला तुम्हाला देतो, मला त्यांनी लेखी दिले आणि माझ्याकडून लेखी घेतली त्यांनी.
तर तुमची मागणी जर पूर्ण नाही झाली तर पुढला पाऊल काय असणार आहे तुमचं?
मी 1 तारखेला स्वतः आत्मदहन करणार MSB मध्ये, येणेगूर सबस्टेशनमध्ये. आणि माझ्यासोबत 10 गावचे शेतकरी आहेत आणि त्याच्यासोबत एवढं नुकसान आहे, इथं जवळजवळ 100 कोटीचं नुकसान आहे. द्राक्षाच्या बागा 50 एकर आहेत, कांदे 4000 एकर आहेत, ऊस 4000 एकर आहे, हरभरा 2000 एकर आहे, गहू 2000 एकर आहे, ज्वारी 2000 एकर आहे. पाणी नसल्यामुळे आता ती पिकं वाळून जातात. तरी ही जर नुकसान भरपाई आम्ही कोणाकोण घ्यायचं? शेवटी आम्हाला कोर्टात जाण्याची पाळी येईल. मग असं मी त्यांना निवेदन दिलं MSBला. शेवटचा पर्याय आम्हाला आत्मदहन तर करणारच आहे मी.
निवेदन कधी दिलं MSBला?
आज देतोय आम्ही आत्मदहनाचं.
दिलंय का द्यायचंय?
आता द्यायला चालू आहे आम्ही. ह्याला देऊन आलो आम्ही येणेगूर सबस्टेशनला, आता इथं द्यायला जायचं आहे. इथं कलेक्टरला देऊन तिथे या आमले त्यांनी ईशी साहेबाच्या ऑफिसमध्ये जायचं आता.
काय नाव तुमचं?
विठ्ठल कवठे.
त्यासाठी इथं निवेदन दिले?
लाईट चालना गेली आमची, त्यामुळं आता आठवड्यातले 3 दिवस लाईट येत आहे, त्यात ही लाईट ही 10 मिनिट चालते, फक्त 10 मिनिटाला ट्रिप होत आहे, त्यामुळं लाईटच चालना गेल्या. कांदे वाळत आहेत, ऊस वाळत आहेत आणि गहू तर वाळूनच गेले थोडक्यात. त्यामुळं खूप नुकसान होत आहे शेतकऱ्यांचं. त्यासाठी आम्ही ते निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. आणि त्याचसोबत 31 डिसेंबरपर्यंत मोठा डीपी जरी न चालू केले 10 केवीचा तर आत्मदहनाचे इशारा दिलेला आहे सर्व शेतकऱ्यांनी मिळून. 10 ते 12 गावचे आम्ही शेतकरी आहोत इथं जमलेले.
काय नाव तुमचं?
जाधव दिगंबर पंढरीनाथ डाळिंब. साहेब, 2021 पासून आम्ही शेतकऱ्यांचं हे MSEB ऑफिसला, आपलं पोलीस स्टेशन असेल, तहसीलदार साहेबांना किंवा कलेक्टर जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे तेव्हापासून. आणि हे ज्यावेळेस येणेगूर सबस्टेशन स्थापन झालं तेव्हापासून त्या 5 केव्हीचं ट्रान्सफॉर्मर त्यावेळेस होतं, पण शेतकऱ्यांनीच पाठपुरावा करून हे 10 केव्हीचं ट्रान्सफर या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत आणि ते गुत्तेदारमार्फत काम चालू आहे, परंतु ते संतगतीने काम चालू आहे. शेतकऱ्यांचं जवळपास या 10-12 गावामध्ये मिळून जवळपास 2 कोटीचं नुकसान होत आहे साहेब. 100 कोटीचं नुकसान होत आहे. त्यामुळे हे नुकसान थांबावं, कारण शासन इकडं म्हणतं जय जवान जय किसान. किसान जर शेतकरी जर सुदृढ किंवा सक्षम असेल तरच ते देशाची सेवा जे किसान म्हणजे सैनिक करू शकतो. म्हणून शेतकऱ्याकडे प्राधान्यानं शासनानं लक्ष घातलं पाहिजे. आताच आम्ही उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिले आहेत आणि आमचे जे शेतकऱ्यांचे जे कैवारी किंवा आम्ही नेते जे प्रमुख आहेत, आमचे नेताजी नीलकंठ कवठे नळवडीचे, त्यांचा आम्हाला डाळिंबच्या 12 गावच्या संपूर्ण शेतकऱ्याचा 1001% पाठिंबा आहे. त्यांनी 1 तारखेपर्यंत त्यांना अवधी दिलेला आहे आणि 1 तारखेला त्यांनी आत्मदहनाचा इशारा पण दिलेला आहे. त्या दिवशी आम्ही बी त्यांच्यासोबत राहू. अटक झाली तर आम्ही अटक व्हायला तयार आहोत शेतकरी म्हणून चांगल्या कामासाठी. आणि नेताजी कवठे मामाच्या पाठीमागे आम्ही सगळे शेतकरी आहोत हे ठामपणे आम्ही सांगू शकतो. तरी शासनानं आपणही साहेब यांची दखल घेऊन लवकरात लवकर या कामाला यश यावं अशी आमची एवढीच इच्छा आहे. दुसरं काय नाही, शेतकरी सुखी आणि समृद्ध झाला पाहिजे.
बघा, इथं आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
माझं नाव बाबा जाफरी आहे. आमच्या येणेगूर सबस्टेशन अंतर्गत जे गावं आहेत त्या ठिकाणी गेल्या बऱ्याच दिवसापासून लाईटची दुरवस्था होती. त्यातलं कारण त्याने MSB वाले सांगत होते की या ठिकाणचा जो ट्रान्सफॉर्मर आहे तो 5 MKVचा आहे आणि तो जर 10 MKVचा झाला तर सगळं व्यवस्थित चालेल असं ते सांगत होते. तर 10 MKVचा ट्रान्सफॉर्मर मंजूर पण झाला, परंतु तो काम खूप संतगतीनं होत आहे. गेल्या 4 महिन्याच्या आधी या ठिकाणी DPCची मीटिंग होती, तिथं आमदार साहेब होते, खासदार साहेब होते, सर्वजणच होते. तर त्यांनी देखील शब्द दिला होता की लवकरात लवकर तुम्हाला हे चालू करून देऊ, परंतु तो अद्याप चालू झालेला नाही. काम खूप संतगतीनं होत आहे आणि पूर्ण सीझन शेतकऱ्यांचं मार खात आहे. त्यामुळं आम्ही शेवटचा निर्वाणीचा इशारा दिलेला आहे. शेतकरी संतापलेला आहे आणि आता नाविलाजास्तव शेतकऱ्यांनी जर 1 तारखेपर्यंत जर हा नाही झाला, तो ट्रान्सफॉर्मर जर नाही चेंज झाला तर आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे आणि तशा प्रकारचं निवेदन आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे आणि या ठिकाणी ईला पण आम्ही देत आहोत.
मध्ये निवेदन द्यायला गेल्यावर काय म्हणले त्यांनी?
तुम्हाला एक महिन्यामध्ये ट्रान्सफॉर्मर चेंज करून देतो म्हणून म्हणले होते.
आणि संबंध आतलं
आत्ता गेल्यानंतर साहेबांनी संबंधित कंट्रॅक्टदाराला बोललेले आहेत, तो 8 दिवसामध्ये पूर्ण चालू करून देतो अशी हमी दिलेला आहे. 8 दिवसात तर आम्ही तर 15 दिवसाची मुदत दिलो आहे, बघू आता काय होणार.
बघा, इथं आपल्यासोबत अजून काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. काय नाव तुमचं?
संजय भालचंद्र कुंभार, मी डाळिंबचा शेतकरी आहे. आमची मागणी तर वारंवार 2021 पासून आहे, तरी पण या मागणीकडे शासनाचं गुत्तेदाराचं दुर्लक्ष होत आहे. सर्व शेतकरी रात्री 12 वाजता बांधावर जाऊन बसतात, बरोबर 12 वाजता लाईट येते आणि 10 मिनिटांना तार तुटली म्हणून सांगतात. त्या दिवसा लाईन चुकते आणि आमच्या डाळिंबच्या शेतकऱ्यांना या पूर्ण शेतकऱ्यांना 10 गावच्या एक दिवसाआड लाईट आहे. आज आली की उद्या दुसऱ्या गावला, परवा दिवशी तिसऱ्या गावला, 3 दिवसानंतर पाळी येते, पण त्या दिवशी तार तुटली की ती पाळी जाते, मग नंतर आणि 3 दिवसांनी लाईट येते. कमीत कमी या लाईटची व्यवस्था जी आहे व्यवस्थित करणे आणि आमच्या गावच्या बाजूच्या दुसऱ्या फिटरवरील उमरगा, सालेगाव या फिटरवरची लाईट दिवसा आहे, रात्री नाही. फक्त डाळिंब फिटरवरच्या ज्या लाईटी आहेत संध्याकाळचीच लाईट चालू आहे आमच्याकडे. आणि आमचं म्हणणं आहे की पहाटे 5 ते रात्री 9 या दरम्यान आम्हाला लोड शेडिंग करून लाईट देण्यात यावी आणि आमचा जो फिटर आहे आता 10चा तात्काळ बसून देण्यात यावा, अन्यथा यांच्या आत्मदहनाला नेताजी कवटे एकटेच नाही, डाळिंब, सालेगाव, तोरंबा जे हे जेवढे गाव आहेत, नळवाडी, कोराळ, सालेगाव, करवंजी, सुपतगाव, येणेगूर, मालिंगरायवाडी, सुंदरवाडी, काटेवाडी, शास्त्रीनगर तांडा, डाळिंब, एकूण 172 लोकांच्या सह्या आहेत. तात्काळ आम्ही काल सह्या घेतल्या तर कमीत कमी 500 शेतकरी आत्महत्या करायच्या तयारीत आहेत. आज आम्ही इकडे येणार नव्हतो, त्याच ठिकाणी MSCBच्या तारला धरून आत्महत्या करावी की का शेतकऱ्याची भावना झाली आहे. कारण शेतातल्या पिकाकडे बघितल्यानंतर शेताचं पीक बोलतंय मला पाणी पाजव, शासन म्हणतं मोफत लाईट आहे पण लाईट तर देत नाही. जेणेकरून लाईट जर मोफत नसेल तर शेतकरी तेवढं केलं नसताना. आता सध्या पावसाच्या महामारीमध्ये शेतकऱ्याचं पूर्ण नुकसान झालंय, शेतात पाणी आहे पण पाण्याला लाईट नाही. आमची कळकळीची विनंती आहे सर्वांचीच, नेताजी कवटेच्या पाठीमागे त्यांच्या जीवाला जर धोका झाला तर अख्ख्या गावातले प्रत्येक गावातलं कुटुंब उद्ध्वस्त होईल, याकडे शासनाने लक्ष द्यावं आणि रात्रीची लाईट बंद करावी. रात्रीच्या लाईटला पाणी देत असताना इतकी थंडी आहे, रात्री वारा आहे, तरी पण लाईट व्यवस्थित येत नाही. दिवसाच्या लोड शेडिंगमध्ये आम्हाला लाईट द्यावी ही विनंती आहे.
बघा, आपल्यासोबत शेतकरी होते इथं आणि शेतकऱ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्यांना वीज वेळेवर भेटत नाही, त्यांना रात्री वीज भेटते आणि आता सध्या तर त्यांच्या गावामध्ये लाईट येतच नाही असं आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे. आणि 1 तारखेपासून त्यांनी त्यांना मुदत दिलेली आहे की 1 तारखेपासून आमच्या गावामध्ये कंटिन्यू लाईट चालू राहावी असे म्हणून त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. नाही तर 1 तारखेला त्यांनी आत्मदहनाचा इशारा इथं दिलेला आहे. 400 ते 500 शेतकरी आत्मदहनाच्या इशाऱ्यामध्ये आता इथं आपल्यासोबत होते, आपण त्यांच्याशी जाणून घेतलेला आहे. कसा वाटला विषय नक्कीच कळवणार. असे काही वेगळे विषय असेल तर खाली माझ्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. हा, आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स 5 कोटीपेक्षा अधिक व्ह्युअर्स आहेत. आताच आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कॅमेरामॅन अभि जावळे सोबत मी अल्ताफ हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.